अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमच्या सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आजचा हा आपला व्हिडिओ खूप म्हणजे खूप छान असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ती म्हणजे खूप महत्त्वाची ही सेवा. बघा, बऱ्याच ताईंना ही सेवा माहीत असेल किंवा कोणाला माहीत नसेल, तर ज्यांना ही सेवा माहीत नाही तर त्या ताईंसाठी ही आजची सेवा खूप स्पेशल असणार आहे. खरंच स्वामींचे हे स्रोत रोज वाचून भाग्य बदलते, जीवन सुखी होते, सर्व नवस पूर्ण होतात आणि स्वामी महाराज साक्षात तुम्हाला दर्शनही देतात. असं हे स्वामींचं स्तोत्र आहे. तर ते कोणतं आहे आणि ते कसं वाचायचं, तर ते आज आपण व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, जीवनात सुख दुःख हा कालचक्र, सुखदुःखाचं कालचक्र हे नेहमी फिरतच असतं. कधी सुख आहे तर कधी दुःख आहे आणि या सर्वांमध्ये आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, त्या तर लगातार आपल्या समस्या अडचणी कमी जास्त होतच असतात. पण त्याच्यासोबतच जर तुम्ही ही सेवा, स्वामी महाराजांची ही सेवा रोज म्हणजे वाचायला, हे जे स्तोत्र आहे रोज वाचायला जर तुम्ही सुरुवात केली तर बघा तुमच्या जीवनातील जे काही अडचणी आहेत त्या दूर होऊन तुमचं जीवन सुखी होणार आणि जी काही तुमची इच्छा असेल किंवा नवस असेल तो पण पूर्ण होणार म्हणजे होणार. तो म्हणजे या सेवेने. खूप छान अशी ही सेवा आहे. तुम्ही जीवनात खूप हारल्यासारखं वाटत असेल, तुम्हाला खूप दुःखी असाल, सर्व काही संपल्यासारखं वाटत असेल तर आवर्जून तुम्ही या श्रोताचं पठण नक्की करा. बघा तुमच्या जीवनामध्ये किती सारे बदल घडून येतात. तुम्हाला ज्याची तुम्ही इच्छा करत आहात स्वामी महाराजांकडे की देवाकडे म्हणा, स्वामी महाराजां कोणत्याही देवाकडे तुम्ही ज्या देवाला मानतायत किंवा स्वामी महाराजांकडे तुम्ही कोणत्या कशाची तर अपेक्षा करत आहात ते सुद्धा तुम्हाला मिळणारच. वेळ लागेल, कोणाला लवकर मिळेल, कोणाला उशिरा मिळेल, पण ते मिळणार म्हणजे मिळणारच. आज याला मिळालं, उद्या तुम्हाला मिळेल, परवा त्या दुसऱ्याला मिळेल. असं प्रकारे प्रत्येकाला ही सर्व काही ज्या इच्छा आहेत, अपेक्षा आहेत, सर्व काही सर्वांना मिळणार ते म्हणजे स्वामी महाराजांच्या सेवेने. आणि बघा, स्वामी महाराज प्रत्येक भक्तांची ही झोळी भरतातच. ते कधीच कोणत्या भक्ताची झोळी रिकामी ठेवत नाही. फक्त वेळ वेळ यायला पाहिजे. इतकं स्वामी महाराज भरभरून देतील, इतकं देतील की तुम्ही त्याची अपेक्षासुद्धा केली नसेल की मला एवढं मिळेल आणि तेच प्रत्यक्ष स्वामी महाराजांच्या कृपेने मला मिळेल. इतकं तुम्हाला स्वामी महाराज भरभरून देतील. तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही. आणि तुम्हीसुद्धा स्वतः विचार करचाल की हे असं कसं झालं, ही अशक्य गोष्ट शक्य कशी झाली? तर ही अशक्य गोष्ट फक्त माझ्या स्वामी माऊलीमुळे होणार आहे. आणि जो कोणी स्वामी माऊलींवर विश्वास ठेवतो, स्वामी आईवर विश्वास ठेवतो आणि भाव ठेवून अंतकरणेतून जो स्वामी माऊलींची सेवा करतो त्याला या सेवेची प्रचिती ही येते म्हणजे येतेच. अशी ही सेवा आहे आणि हे स्तोत्र आहे. तर ते कोणतं आहे बघा, तर ते स्रोत आहे अक्कलकोट स्वामी स्तोत्र. तर ह्याची पोथी तुम्हाला अक्कलकोटमध्ये मिळून जाईल किंवा ऑनलाईन सध्या तुम्ही ऑर्डर करू शकतात. छान अशी एक सेपरेट याची पोथी तुम्हाला मिळते आणि तुम्ही हे स्तोत्र सकाळी पठण करू शकतात किंवा सायंकाळी पठण करू शकतात. ज्यावेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही हे नक्की वाचा. खूप म्हणजे खूप छान आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही हे वाचायला लागचाल त्यावेळेस तुम्हाला सर्व काही त्यातून स्वामी महाराजांची लीला, स्वामी महाराजांची कथा, स्वामी महाराजांचे अक्कलकोट सर्व काही तुम्हाला त्याच्यातून समजेल. तुम्ही स्वामी महाराजांच्या इतके जवळ जाचाल, इतके जवळ जाताल, तुम्ही स्वतःच इतके हरवून जाचाल. अशी ही स्वामी महाराजांची श्रोताची पोथी आहे. तर आवर्जून तुम्ही दररोज नित्यनियमाने याचं पठण करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही संकल्पयुक्त जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर तुम्ही संकल्पयुक्तसुद्धा सेवा ही करू शकतात. केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला प्रार्थना करायची आहे स्वामी महाराजांचे श्रीफळ, नारळ, खडीसाखर ठेवून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुम्ही ही सेवा कशासाठी करायची किंवा तुम्ही तुमची अडचण काय आहे किंवा तुमची इच्छा काय आहे, स्वामी महाराजांना तुम्हाला बोलायचं आहे आणि नंतर या सेवेला सुरुवात करायचं आहे. संकल्पयुक्त सेवा करायची म्हणजे संकल्प हा सोडावाच लागतो. आणि तुम्ही किती दिवसाची ही सेवा करणार आहात बघा, तुम्ही दररोज जर याचं पठण केलं तर हे तुमच्यासाठीच खूप छान असणार आहे. पण तुम्हाला जर संकल्पयुक्त सेवा करायची आहे, तुमची खूप मोठी इच्छाच असेल तर तुम्ही ही सेवा संकल्पयुक्तसुद्धा करू शकतात. खूप म्हणजे खूप छान अशी ही सेवा आहे आणि अवघ्या काही मिनिटात होणारी ही सेवा आहे. तुम्हाला याच्यासाठी तास दोन तास एका जागेत बसण्याची सुद्धा गरज नाही. लवकरात लवकर होणारी ही सेवा आहे. तर तुम्ही ही सेवा नित्यनियमाने दररोज करा. बघा, आयुष्यात तुम्ही आधी कोठे होतात आणि आता कुठे गेलात ही म्हणजे हा विचारसुद्धा तुम्हाला येणार नाही. इतक्या तुम्ही उंच थरावर जाचाल त्या म्हणजे स्वामींच्या या सेवेने. बघा, कष्ट तर तुम्हाला करायचेच आहेत. कष्ट केल्यानंतरच तुम्हाला यशाची पायरी चढायला सोपी जाते. तुम्ही सहजपणे यशाच्या पायरीवर चढू शकतात. पण त्याला देवाची साथ पण असणं तितकंच महत्त्वाचं असतं. कष्ट आणि देवाची साथ जर तुम्हाला मिळाली तर तुम्हाला कोणीसुद्धा रोखू शकत नाही प्रगतीकडे जाण्यासाठी, प्रगती तुमची होण्यासाठी. त्याच्यामुळे स्वामी महाराजांची कष्टासोबतच देवाची सेवा ही तुम्ही आवर्जून करा, नक्की करा आणि बघा तुमच्या आयुष्यात किती सारे बदल घडतात. सर्व काही संपलं आहे, मला काहीच शक्य होत नाही, मी काहीच करू शकत नाही असं म्हणणारी व्यक्तीसुद्धा आज खूप काही करू शकत आहे. ती फक्त स्वामी महाराजांच्या या सेवेने आणि तुम्ही केलेल्या विश्वास ठेवून केलेल्या त्या सेवेने आणि कष्टाने. तर तुम्ही आवर्जून स्वामी महाराजांचे हे अक्कलकोट स्वामी स्तोत्राची पोथी घ्या आणि तुम्ही ही सेवा करायला अजिबात विसरू नका. खरंच स्वामींचे हे स्तोत्र रोज वाचून भाग्य बदलते, जीवन सुखी होते आणि सर्व नवस पूर्ण होतात आणि स्वामी महाराज प्रत्यक्ष तुम्हाला दर्शनही देतील, देतातच. स्वामी महाराज विश्वास ठेवा, कोणतीच सेवा केलेली कधीच वाया जात नाही. ती योग्य त्यावेळी, योग्य त्या काळी, योग्य त्या ठिकाणी कामी येते म्हणजेच येते. कारण स्वामी महाराजांची केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. तर आवर्जून माझ्या ताईंनो तुम्ही ही सेवा नक्की करा. खूप छान असं हे स्तोत्राची पोथी आहे. तर आवर्जून तुम्ही याला पठण करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.